मी तर पडलो, पण सुरेश पडला नव्हता. ही गोष्ट माहिती ना तुम्हाला? सुरेश पडला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या राज्यामध्ये आता निवडणुका नाही झाल्या आणि आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्या. म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका या नेत्याच्या निवडणुका आहेत आणि नेत्याच्या निवडणुकीत कार्यकर्ते दम तुटूस्तर काम करतात. मग जर कार्यकर्ते नेत्याच्या निवडणुकीत दम तुटूस्तर काम करतात तर कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नेत्यांना तसंच केलं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्या ठिकाणी असे कार्यकर्त्याचे मेळावे बोलवतो. आता तुम्हाला उठून उभं केलं, तुमच्याकडे बघितलं, तुमच्या चेहऱ्यावरून लक्षात येतं की जे हावभाव तुमचे विधानसभेच्या निवडणुकीत होते ते अजून कायम आहे का कमी झाले? कायम आहे. काही काही नुसते माझ्याकडे पाहू राहिले, कायम आहे का? मग ते कायम असतील तर आता राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ राहिल्या. या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपण विजयापर्यंत जाऊन पोहोचलो, जवळजवळ विजयापर्यंत गेलो, पण आपल्याला दगा फटका झाला, आपली घोषणा नाही केली, दुसरीच घोषणा केली आणि त्याच्यामुळं आपल्याला यश आलं. ही डोक्यात ठेवा जरा, तुमच्या डोक्याला धोंगा आला पाहिजे, ये ना फटाके फोडले म्हणते, बरोबर आहे की नाही? मी म्हणतोय बरोबर आहे का? पण आता जे झालं ते झालं, पण ज्या जागेवर आपण जाऊन पोहोचलो होतो विधानसभेला त्याच्यापेक्षा एक पायरी जर आपण आता चढली तर तुम्हाला सांगतो, ज्यांनी दगा फटका करून आपला विजय मिळवला त्यांच्या लक्षात येईल की यांच्या डोक्याला ज्या मुंग्या आल्या त्या निवडणुकीत त्या अजून इजल्या नाही. हे खरं आहे खोटं आहे? आणि त्याच्यामुळं आपण सगळ्या कार्यकर्त्यांना या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जे काय आपले अकरा सर्कल आहेत त्या अकरा सर्कल पैकी आपल्याला तीन सर्कल मायनस आहे.
आणि नऊ सर्कल आपण पुढे आहे. तर आम्ही तुमच्याकडे आज काही सरकारच्या विकासाच्या गोष्टी सांगायला नाही आलो. आमची आपल्याला आग्रहाची विनंती एवढीच आहे की जसं तुम्ही जोमाना काम केलं विधानसभेत तसं काम जर आपण जोमाना केलं तर हे नऊ सर्कल आपले पुढे, तुमचं बी सर्कल पुढे आहे आणि तीन सर्कल मायनस आहे. जर विधानसभेसारखं तुम्ही आता काम केलं तर जे तीन सर्कल आपले मायनस आहे त्या तीन सर्कलकडं आपल्याला लक्ष देता येईल आणि सारेचे सारे सर्कल आपण जिंकू शकतो का? आता आपल्याला हे सर्कल जिंकायचं का? सगळेजण एकदा सांगा, जिंकायचं का? वर हात करून सांगा, जिंकायचं का सर्कल? मग जर सर्कल जिंकायचं असेल तर जे वातावरण आपल्या गावात आपण तयार केलं होतं त्याला आणखीन फुकायची गरज आहे, फुकायची गरज आहे की ते वातावरण भडकलं पाहिजे. पण जर का या निवडणुकीमध्ये दोन पावलं तुम्ही अलीकडे घेतले रे तर जे काही लोक आपले ज्यांनी आपल्या यावर मतदान नाही केलं त्या लोकांना असं वाटतं की आम्ही केलं तेच खरं आहे आणि समोर जे बसले ना यांनी केली ही गोष्ट खरी नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं या बैठकीतून आपण खुणगाठ बांधून जायची आहे की आपल्या गावामध्ये पन्नास माणसात, शंभर माणसात, पंचवीस माणसामध्ये आपल्या पार्टीचे कामं, आपल्या सरकारचे कामं आणि आपला दगा फटका हो करून विधानसभेमध्ये मिळवलेला विजय हे लोकांच्या कानात टाकत राहिले पाहिजे. लोक विसरतात, लोक सोडून देतात, झालं गेलं सोडून द्या, असं करून चालणार नाही. सोडून द्यायचं असेल तर विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव सोडून देऊ नका, लोकसभेच्या निवडणुकीचा पराभव सोडून द्या. झालं गेलं सोडून द्या, पडला आपला खासदार पडू द्या. मी तर पडलो पण सुरेश पडला नव्हता. ही गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? सुरेश पडला नव्हता म्हणजे ज्या माणसाला तुम्ही मतदान दिलं तो माणूस पडलेला नसताना सुद्धा त्याला पडलेलं दाखवलं. आता या निवडणुकीत त्याला उत्तर द्यायचं आपल्याला की तिथं तुम्ही घोटाळा केला, पण आता आमच्या सर्कलमध्ये आम्ही घोटाळा होऊ देणार नाही आणि जो कोणता उमेदवार भारतीय जनता पार्टी देईल त्या उमेदवाराला आपण निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्हाला करायची आहे.
आता मतं देताना आपल्या लोकांना आपल्या सरकारचं तर काम सांगितलं पाहिजे. विकासाच्या गोष्टी आपण करतोच आहे. मी पंचवीस वर्ष खासदार आणि दहा वर्ष आमदार राहिलो, पस्तीस वर्ष. पण दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये मोदीजीचा सरकार आल्याच्या नंतर शेतकऱ्याला घ्या, सामान्य माणसाला घ्या, ज्या सवलती आपल्या सरकारनं दिल्या त्या दोन हजार चौदाच्या अगोदर ह्या सवलती आपल्या शेतकऱ्याला किंवा सामान्य माणसाला होत्या का, याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला सांगायचं, शेतकरी किती लोकवर हात करा बरं, शेतकरी किती आहे? शेतकरी किती शेतकऱ्यांना ऑनलाईन सोलर मोटरीसाठी अर्ज केले, वर करा हात करा बरं. किती शेतकऱ्यांना सोलर मोटरीसाठी अर्ज केले, खाली करा. किती शेतकऱ्याच्या विधीवर येऊन बसल्यावर हात करा बरं जरा. बसल्या ना? मला सांगा, मी शेतकरी आहे, सात बारावरचा नाही. आता मी फोन लावतो, मग माणूस फटाफट सांगेन काय चाललं शेतात म्हणून. आणि मी आज नाही शेती करत, पहिल्यापासून शेती करतो. मी घरच्या वडिलांच्या ताब्यातून शेती जेव्हा ताब्यात घेतली, मी करतो, तुम्ही बाजूला व्हा, तेव्हा मला मोटर आणायची होती, टेक्समो मोटर. आता आहे की टेक्समो मला माहीत नाही, मला टेक्समो मोटर आणायची होती. मोटरची किंमत होती चार हजार, माझ्याजवळ होते तीन हजार, एक हजार कमी पडले. मी पाहुण्याकडून नुसते आणले, कापूस लावला, कापूस विकला आणि विक्रीच्या पैशातून जेवढा पैसा आला त्यातलं पहिलं काम केलं, एक हजार रुपये पाहुण्याचे नेऊन दिले. कारण शंभर टक्के पैसे देऊन मोटर घ्यावं लागत होती विकत. आज दहा लाख रुपयाची मोटर जर असेल सोलारची दहाची, तर फक्त एक लाख रुपये भरावं लागते, नव्वद टक्के सबसिडी शेतकऱ्याला. पाचची मोटर जर असेल तर पाच लाख रुपये आणि तीनची मोटर जर असेल तर तुम्हाला फक्त पंचवीस ते तीस, तीस हजार रुपये, लाख नाही, तीस हजार रुपये भरावं लागते. आता मला सांगा, जर तुम्हाला तीनची मोटरला तीस हजार रुपयात जर घरी मोटर येत असेल तर याच्यापेक्षा मागच्या सरकारनं काही चांगलं काम केलं मला सांगा तुम्ही. एक नाही, अशा अनेक सरकारसाठी काढलेल्या योजना आहेत. आपण ऐकत नाही, शिक्का मारतो, निवडून देतो, निवडून आलेला माणूस काय बोलतो याचा आपण विचार करत नाही. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर एक भाषण केलं होतं.
भाषण काय होतं की या देशामध्ये आम्ही दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढणार आहे. आपण तर भाषण ऐकलंच नाही, पण ज्यांना कोणा ते भाषण ऐकलं त्यांनी दहा हजार फार्मर प्रोड्युसर काढायला सुरुवात केली. आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून जर आमच्या देशातला शेतकरी शेती अवजारं घेत असेल आणि त्या कंपनीमार्फत आपल्या कंपनी म्हणजे काय, सात माणसं लागते, त्यांनी एकत्र यायचं, अडीच एकर जमीन दाखवायची आणि रजिस्ट्रेशन करायचं, झाली फार्मर प्रोड्युसर कंपनी रजिस्ट्रेशन. इथं बसल्यापैकी एखाद्या असेल बी, एखाद्या सापडली फार्मर प्रोड्युसर कंपनी. त्या कंपनीमार्फत जर कधी तुम्ही ट्रॅक्टर घ्या, ट्रॉली घ्या, कल्टिवेटर घ्या, पेरणी यंत्र घ्या, मळणी यंत्र घ्या, गोडाऊन बांधा, बरोबर आहे का हो? का तुम्ही तसं ठेवून द्याल घरात? काही घ्या, साठ टक्के सबसिडी तुम्हाला भेटते. साठ टक्के म्हणजे एक ट्रॅक्टर जर घेतलं ते जर पाच लाखाचा असेल तर तीन लाख रुपयाची सबसिडी, दोन लाखात ट्रॅक्टर भेटतो तुम्हाला. पण फार्मर प्रोड्युसर कंपनी असली पाहिजे. दहा लाखाचा ड्रोन, ड्रोन तुम्ही पाहिला असेल, सरकीवर कापूस मारतो, मी मारलेला आहे. एका नळीची पिचकरी असन तर एक पिचकरी मारायला, एक नळी धरायला आणि दुसरं पाणी आणायला, एक एकरला एक दिवस लागत होता. आता लखपती दिदीजी मोदीजीनं काढलं, जर शेतकऱ्यांना ड्रोन घेतला तर दहा लाखाचा ड्रोन एका लाखात मिळतो आणि दहा मिनिटात एक एकराचा औषधी मारत पाहते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साऱ्या गावामध्ये ड्रोन फिरलो त्या काळात, कोणा पाहिला कोण नाही पाहिला मला माहीत नाही, पण सरकारनं नव्वद टक्के सबसिडी द्यायचं काम या शेतकऱ्याला केलं. आणि मग अशा प्रकारच्या ज्या योजना आहे, मग आपल्या घरी जर गेले आता तर पूर्वी आपल्याला आपल्याला आपल्या घरातली महिला आपल्या पैसे मागित होती बाजार हाट करायला, आता तुम्हाला त्याला पैसे मागावं लागू राहिले. कारण काय तर लाडकी बहीण योजना आली, महिन्यात दीड हजार रुपये भेटायला लागले, दोन हजार रुपये द्यायची बोली आपली, दोन हजार नाही एकवीसशे रुपये द्यायची बोली आपली, आपण एकवीसशे रुपये देणारे महिलांना, आणि ते पाच वर्षाची बोली होती आपली. त्या टायमाला मी महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक समितीचा प्रमुख होतो, निवडणूक प्रमुख होतो, एकवीसशेची कबुली आपली. पण पाच वर्षात आमच्या जाहीरनाम्यात ज्या ज्या गोष्टी आम्ही टाकल्या त्या पाच वर्षात आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. आणि त्याच्यामुळं सरकारच्या ज्या घर चालवण्याच्या काही योजना आहेत, शेती चालवण्याच्या योजना आहेत, त्या योजना सरकारला समजून सांगितल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की याच्याबरोबर जो दगा फटका आपल्याला झाला त्याचा बदला आपल्याला जिल्हा परिषदच्या निवडणुकीत घेता आला पाहिजे.
नाहीतर आता जर का आपण तो बदला घेतला नाही तर जे त्यांच्या संग टाळ्या वाजवतात ते म्हणतील आम्हीच खरे, हे सगळे खरं नाही, आम्ही जे केलं तेच खरं आहे. आणि म्हणून आपल्या या विधानसभेला, आपल्या या जिल्हा परिषदेला तेराचे तेरा सर्कल आपल्याला निवडून आणायचे आहेत. पहा, तुमच्या सर्कलमध्ये आपल्याला लीड आहे, ही लीड पुढच्या निवडणुकीमध्ये कायम ठेवा, एवढंच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि कार्यकर्त्याचं एकत्रीकरण करण्यासाठी आलो. आज तुम्ही सगळेजण या ठिकाणी आले. अजून आम्हाला शिवण्याचा कार्यक्रम करायचा आणि त्याच्यानंतर संभाजीनगरला मिटिंग आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर या वर्षी जिल्हा या वेळेस जालना जिल्ह्याची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची संभाजीनगरची आहे, जालन्याची नाही. आणि त्याच्यामुळं मला जालन्यात काहीच काम नाही, मी तुमच्याकडेच पडेल राहणार आहे. त्याच्यामुळं आज आज मी फक्त जिल्हा परिषद सर्कलच्या ठिकाणी आलो. पुढच्या दौरा मी पंचायत समितीचा वेगळा दौरा करू आणि निवडणुकीच्या अगोदर सिल्लोडच्या साऱ्या गावात जाऊ आणि त्या ठिकाणी आम्ही सांगू की दगा फटका देणाराचा पराभव आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये करायचा आहे. करायचा का मला सांगा सगळेजण, वर हात करून सांग, करायचा? चला, धन्यवाद.